नमस्कार मंडळी, मी Pandhrinath thombre. आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपली प्रतिक्रियाही नक्की कळवा. राज्यात महायुतीचं सरकार येऊन दोन महिन्याचा कालावधी उलटला नसला तरी दो या महायुती सरकारच्या ॲटो सरकार आपण त्याला म्हणता येईल, तीन चाकी सरकारमध्ये सध्या देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामध्ये जुंपलेली आपल्याला दिसून येते. दोन्हीही एकमेकांची गेम करतायत. या गेममध्ये कोण कोणाची जिरवणार हे येत्या काळात आपल्याला दिसूनच येईल. मात्र एकनाथ शिंदे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये सर्व काही आलबेल सुरू नसल्याचं आपल्याला दिसतंय. दोन्हीही नेते एकमेकाला सध्या बोलायला तयार नाही, एका एका स्टेजवर यायला तयार नाही, असं वातावरण सध्या महाराष्ट्रामध्ये दिसतंय. मात्र अजितदादा हे देवेंद्र फडणवीस यांच्याशी जुळवून घेताना दिसत आहेत. त्यांना एकमेकाची दोघांनाही गरज आहे. एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री मंत्रिपद अपेक्षित होतं, मात्र त्यांना उपमुख्यमंत्रीपदावर समा समाधान मानावं लागलं आणि संघाच्या रेट्यामुळे देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झाले. त्यामुळे एकनाथ शिंदे यांचं मुख्यमंत्री होण्याचं जे स्वप्न होतं ते पूर्ण झालं नाही. त्यानंतर त्यांची मागणी होती आम्हाला गृह गृहमंत्रीपद द्यावं, तेही दिलं गेलं नाही. या सर्व कारणामुळे देवेंद्र फडणवीस यांच्या धोरणामुळे एकनाथ शिंदे यांची नाराजी गेल्या दोन ते तीन महिन्याच्या काळात नेहमीच वाढत असताना आपल्याला दिसते. त्यामध्ये अनेक कारणे आहेत. पालकमंत्रीपदाच्या निवड निवडीमध्येही देवेंद्र फडणवीस यांनी आपलं धोरण राबवलं, त्यामुळे एकनाथ शिंदे नाराज झाले आणि दोन जिल्ह्याच्या पालकमंत्री संदर्भात निर्णय चेंज करण्याची नामुष्की देवेंद्र फडणवीस यांच्यावर आली. आता त्यांच्या एकनाथ शिंदे यांच्या आमदाराचे संरक्षणही कमी के कमी केलं गेलं आणि अशी अनेक कारणे आहेत ज्यामुळे देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये लागलेली दिसते. एकनाथ शिंदे यांच्या कार्यकाळात मुख्यमंत्री असताना जे निर्णय घेतले गेले तेही अनेक निर्णय रद्द केले जात आहेत. त्यांच्या काही योजनाही बंद केल्या गेलेल्या आहेत.
नुकतीच आरोग्य विभागासंदर्भातही त्यांनी स्वतंत्र असा कक्ष मंत्रालयात स्थापन केला. देवेंद्र फडणवीस यांचा स्वतंत्र कक्ष असतानाही एकनाथ शिंदे यांनी आपला कक्ष स्थापन केला. नाशिक येथे होणाऱ्या कुंभमेळाव्यासंदर्भातही देवेंद्र फडणवीस यांची वेगळी बैठक झाली. एकनाथ शिंदे यांनीही स्वतंत्र अशी बैठक घेतली. असे एकमेकावर दोघांचेही कुरघोडीचं राजकारण सध्या तरी आपल्याला महाराष्ट्राच्या राजकारणात पाहावयास मिळतं. आणि ह्या दोघांमध्ये जी जुंपली आहे, येणाऱ्या काळामध्ये ही लढाई जे शीतयुद्ध या दोघांमध्ये चालू आहे, येणाऱ्या काळामध्ये हे कोणतं स्वरूप घेतं आणि पुन्हा एकदा राज्यात मोठा भूकंप, राजकीय मोठा भूकंप होतोय का, याकडे पुन्हा एकदा राज्याचे लक्ष लागले आहे. राज्यात ही जी चर्चा सुरू आहे देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्या शीतयुद्धाची, ती जरी लोकांसमोर आली नसली तरी या दोघांच्या दोन विरुद्ध भूमिकेमुळे महाराष्ट्रामध्ये सध्या तरी या दोघांच्या जे अलबेल सुरू आहे, सध्या यांच्या दोघांमध्ये जे पटत नाही त्यावर राजकीय चर्चांना उधाण आलेले आहे. एकनाथ शिंदे हे कोणताही निर्णय घेण्यासाठी केंद्रामध्ये जातात, त्यामुळे केंद्रात एका बडा नेत्याचा हात दे एकनाथ शिंदे यांच्या पाठीमागं दिसतो. त्यामुळे एकनाथ शिंदे हे केंद्राच्या नेत्याच्या भरोशावर मोठा देवेंद्र फडणवीस यांच्याशी त्यांनी पंगा घेतल्याचा आपल्याला दिसतोय. यामध्ये अमित शहा यांचा सुरुवातीपासूनच एकनाथ शिंदे यांना पाठिंबा राहिलेला आहे. गेल्या अडीच वर्षापूर्वीही एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपद मिळेल अशी अपेक्षा नव्हती, कारण चाळीस आमदारावर मुख्यमंत्रीपद मिळणे शक्य नव्हतं. मात्र केंद्रातूनच सांगितलं गेलं की एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री करा आणि देवेंद्र फडणवीस यांना उपमुख्यमंत्रीपद द्या. त्यामुळे देवेंद्र फडणवीस हे खूप नाराज झाले होते. त्यांनीही अनेक बैठकांना हजेरी लावली नाही. भाजपच्या आमदाराशी, इतर आमदारांशी, लोकांशी त्यांनी काही काळ संपर्कही तोडला होता. मात्र जसजशा निवडणुका विधानसभेच्या जवळ आल्या तशा तशा पुन्हा देवेंद्र फडणवीस हे सक्रिय झाल्याचे आपल्याला पाहावयास मिळाले.
लाडली बहीण योजनेतही एकनाथ शिंदे यांनी पुढाकार घेऊन पुन्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होत आहेत का अशी एक परिस्थिती दिसायला लागली. त्यामुळे देवेंद्र फडणवीस पुन्हा सक्रिय सक्रिय झाले आणि त्यांनी जे सांगितलं होतं मी पुन्हा येईल पुन्हा येईल, ते त्यांनी पुन्हा त्याची अंमलबजावणी व्हावी आणि आपण लोकांना सांगितलेलं मी पुन्हा येईल, त्यासाठी त्यांना पुन्हा एकदा कंबर कसली आणि भाजपाच्या जास्तीत जास्त जागा कशा येतील, एकनाथ शिंदे अजित पवार यांना कसं कमी सीट देता येईल, आपल्या जास्त जागा कशा वाढवता येतील यासाठी त्यांनी प्लॅनिंग केलं आणि आपला जो संघ आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, भाजपाशी संबंधित राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, त्याला हाताशी धरून मग ए विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मतदारसंघामध्ये प्रत्येक मतदारसंघात भाजपाचा उमेदवार कसा निवडून आणता येईल त्यासाठीची रणनीती त्यांनी आखली आणि बहुमताच्या आकड्यासाठी केवळ दहा जागाच कमी भाजपाला आल्याने देवेंद्र फडणवीस यांचं स्वतंत्र मुख्यमंत्रीपद स्थापन करण्याचं स्वप्न, स्वतंत्र भाजपाचं सरकार आणण्याचं स्वप्न जरी भंगलं असलं तरी दहा आमदाराची जी कमी आहे ती अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने भरून काढली आणि या ठिकाणी त्यांना एकनाथ शिंदेची गरज राहिली नाही. मात्र अजित पवार यांच्याशी त्यांनी जुळून ठेवलं, त्यांना सोबत घेतलं. एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्रीपदासाठी रुसलेले असतानाही त्यांनी राष्ट्रीय सेवक संघाला हाताशी धरून आपलं नाव मुख्यमंत्रीपदासाठी कसं डिक्लेअर केलं जाईल, बराच कालावधी उलटूनही मुख्यमंत्रीपदासाठीचं नाव डिक्लेअर केलं जात नव्हतं. मात्र देवेंद्र फडणवीस यांनी संघाला हाताशी धरून किंवा संघ हेच संघाचेच देवेंद्र फडणवीस हे उमेदवार होते मुख्यमंत्रीपदाचे, त्यामुळे त्यांनी जो रेटा लावून धरला त्यानुसार त्यांना महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद मिळालं. अन्यथा केंद्रातून दुसराही उमेदवार देण्याची शक्यता होती. एकनाथ शिंदे यांनाही उमेदवार दिला जाऊ शकतं होत. मात्र या ठिकाणी केंद्रातून संघाच्या रेट्यामुळे देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्रीपद दिलं गेलं, तर त्यामुळे एकनाथ शिंदे नाराज झाले. आता त्यांनी अनेक भाषणामध्ये आपल्याला हलक्यात घेऊ नका असा एक इशारा देवेंद्र फडणवीस यांना दिला आहे. ते दिल्लीमध्ये नेहमी अमित शहा यांच्या कॉन्टॅक्टमध्ये असतात. अमित शहा आणि एकनाथ शिंदे यांच्या राशी आपल्याला जुळताना दिसत आहेत, त्यामुळे त्यांची हिंमत वाढलेली आहे. ते आता देवेंद्र फडणवीस यांचा गेम करतात की देवेंद्र फडणवीस हे एकनाथ शिंदे यांचा गेम करतायत हे आपल्याला येणाऱ्या काळात दिसूनच येईल, कोण कोणाची जिरवत आहे. मात्र सध्या तरी या ऑटोरिक्षाच्या सरकारमध्ये या दोघांमध्ये जिरवाजिरवीचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. एकमेकांना कटशहाचं राजकारण सुरू झालेलं आहे. ते एकमेकाचं तोंडही पाहायला सध्या तयार नाही. मात्र केंद्रातून आदेश आल्यानंतर त्यांना काही कार्यक्रमाला उपस्थित राहावं लागतं. ते दोघं कार्यक्रमाला उपस्थित राहतात. मात्र एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामधील जी दुरी आहे, जी नाराजी आहे, ते दिव दिवसेंदिवस वाढतच चालल्याचे आपल्याला दिसतंय. त्यांचे जे निर्णय घेण्याचे जे एकत्र निर्णय घेण्याचा जो नियोजन आहे तेही ते निर्णय घेत नाही. शिंदे यांना विश्वासात न घेता देवेंद्र फडणवीस निर्णय निर्णय घेतात. एकनाथ शिंदे यांच्या आमदारांची सुरक्षा ही आता कमी करण्याचा निर्णय देवेंद्र फडणवीस यांनी घेतला. त्यामुळे हे सर्व राजकारण पाहता एकमेकाचे पंख कसे छाटता येईल हे सध्या दोन्हीही पक्षात दोन्ही नेत्याचं कुरघोडीचं राजकारण सुरू आहे. आणि याला येणाऱ्या काळामध्ये काय स्वरूप येतं, पुन्हा मोठा राजकीय भूकंप महाराष्ट्रात होतोय का हे आपण बघूच. मात्र या दोन नेत्याचं जे कुरघोडीचं राजकारण सुरू आहे या संदर्भात आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. या दोघांमध्ये सध्या काय सुरू आहे आणि या दोघांच्या धोरणामुळं पुन्हा एकदा महाराष्ट्रात सरकार पडतंय का, पुन्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होतात की अजित पवार बाजी मारतात हे आपल्याला येणाऱ्या काही दिवसात दिसूनच येईल. मात्र एकनाथ शिंदे यांनी देवेंद्र फडणवीस यांना सध्या चांगलंच जेरीस आणल्याचं दिसतंय. तोडीस तोड तेही उपमुख्यमंत्री असूनही निर्णय घेताना दिसत आहेत. कारण देवेंद्र फडणवीस यांचेही पंख छाटण्याचं काम सोयीस्करपणे आपल्याला भाजपमध्येच होताना दिसतंय. कारण ते भावी पंतप्रधान पदाचे उमेदवारही येत्या काळात होऊ शकतात. कारण त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यानंतर राज्याचं मुख्यमंत्रीपद हे दोनदा भूषवलं असं म्हणता येईल. उत्तर प्रदेशनंतर देशामधील सर्वात मोठे राज्य, श्रीमंत राज्य असं असलेलं महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद हे देवेंद्र फडणवीस यांनी भूषवलेलं आहे. त्यामुळे ते नरेंद्र मोदी योगी आणि त्यांचे जे काही स्पर्धक आहेत भाजपमध्ये पंतप्रधान पदाच्या त्या शर्यतीमध्ये तरी आपल्याला सध्या देवेंद्र फडणवीस जाताना दिसत आहेत. आणि या संदर्भात अजित पवार यांचीही भूमिका महत्त्वाची असणार आहे. मात्र एकनाथ शिंदे यांनी शरद पवार यांना हाताशी धरून पुढे काय गेम करतायत, काय राजकीय भूकंप या माध्यमातून होतो होतोय हे आपल्याला दिसूनच येईल काही दिवसामध्ये. मात्र तुम्ही तुमची भूमिका, तुम्ही तुमचा प्रतिक्रिया या संदर्भात नक्की कळवा. महाराष्ट्रात काय चाललं आहे या दोन्ही दोन नेत्यामध्ये जे वरून वरून आपल्याला एकत्र असलेले दिसत आहेत, मात्र आतून या या दोघांमध्ये जुंपलेली आपल्याला दिसते का, या संदर्भात आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. आणि पुन्हा एकदा काही मोठा राजकीय भूकंप होतोय का या संदर्भात तुम्हाला काय वाटतं त्या संदर्भातही आपली प्र प्रतिक्रिया कळवा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा. थांबतो.